आजपासून आपले ब्लॉग्स मराठीमध्ये येणार.
गाइस लोग चंदा मांग रहे हैं, ये रहा आपका ब्लॉगर भाई.
Guys, welcome to my channel. तो गाइस, आज बहुत दिनों बाद ब्लॉग बना रहा हूँ. कल है dahi handi. तो गाइस, मैं सोचा हूँ कि मतलब आज से हिंदी ब्लॉग बनाना बंद कर दूंगा. तो गाइस, कल से मराठी ब्लॉग्स आएंगे अपने चैनल पे. जो भी ब्लॉग्स आएंगे, अब से मराठी ब्लॉग्स आएंगे. तर गाईस, आजपासून आपले ब्लॉग्स मराठीमध्ये येणार आणि आज आता ब्लॉग मी मराठीमध्ये स्टार्ट करतो. तर हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर गाईस, आता आपली उद्या दहीहंडी आहे, तर आपल्याला आता हे करायचे, काय बोलतात, विसरून जातो. हां, आपल्याला काय हे वर्गणी जमा करायची आहे. तर गाईस, चला आपण आता वर्गणी जमा करू. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय, कारण आज टाइम भेटला, ब्लॉग बनवला. खूप दिवस झाले ब्लॉग नाही बनवला. तर चला, आपण जी वर्गणी आता जमा करणार त्या याच्यावर लिहिणार. चला आपण लिहूया, सगळे फ्लॅट्स नंबर लिहू आणि वरती दहीहंडी कलेक्शन लिहू. गाईस, लिहून घेतले दहीहंडी कलेक्शन वगैरे असं फ्लॅट्स नंबर. आता आपण जाऊ कलेक्शन करायला. मी सगळ्या पोरांना आवाज देतो. आपण चाललोय वर्गणी जमा करायला. आता पोरं जमा करू पहिले. रितेश आणि मी चाललोय. चारशे एक पासून चालू केले. अरे यार, आमचा पहिला घर चारशे एक.
ब्लॉगर गाइस, ब्लॉगर क्या क्या हुआ गाइस? ये रहा Nikhil, देख सकते हो आप.
हॅलो गाईस, दादा.
अजय दादा.
हो, एकशे एक रुपया का नाही तुम्ही फिफ्टी वन का नाही दिले? हंडी टाकायला हो.
Online online.
हो गया. हा. और जो क्लिप खराब है.
बी
आता वर्गणी जमा झालेली आहे. आता आम्ही केली बिले, अर्ध्या लोकांनी दिले पण अर्ध्या लोकांनी नाही दिले. तर इकडे चालू आहे सध्या प्लस करणे किती आहे आणि कॅश माझ्याकडे सगळे. इकडून मी पळून जाऊ शकतो आणि पैसे माझ्याकडे.
इंजरी है देखना.
तो गाईस, बहुत पैसा है आज मेरे पास. जमा करून झाले. आता बसलोय आम्ही इकडे. हा, रितेश, आम्ही सगळे बा- बारके पोरं सगळे गेले.
ब्लॉगर.
नाडा बांधते हुए, नाडा बांध रहा है गाइस.
नारा देखो नारा.
और गाइस, अभी हम सब बच्चों को भेज दिया घर पे.
Be a dollar sign.
बहुत हंगामा कर. गाइस, मैं भूल गया, मराठी ब्लॉग बना रहा था मैं. तर सगळे गेले घरी. आता सगळ्यांना घरी पाठवलं. आता आम्ही इकडे आता हे सगळं बघू कॅल्क्युलेट करून. आता तर एवढे आलेत सध्या.
अरे हिंदी बोल, व्ह्यू ज्यादा आएंगे.
हाँ, व्यू ज्यादा आएंगे. ये मराठी में ब्लॉग बनाने नहीं का ये तो राज ठाकरे आके मेरे को मार देगा. मला मारेल राज ठाकरे येऊन.
आहे मी मराठीत आता ब्लॉग बनवणार.
बात खत्म, सामान क्या लगता है
दोन तीन काका भेटले खाली आपल्याला, त्यांच्याकडून आपण पैसे जमा केले.
भाई? नीचे मोरी बोला.
आता पूर्ण झालेत. आता घरी जाऊन आपण काउंट करू टोटल किती आहे.
पेक्षा आपण भारी आहे.
आता सामान आणायला दहीहंडीचं, तर उद्या आजचं दहीहंडी सामान आणू. हा दे शिला दे.
जर अल्जेब्राला गेलं तर मला तुला पण जावं लागेल.
मटकी आणलीत आता आणि डोक्याला बांधायला पट्ट्या पण आणल्यात आणि फुगे वगैरे आणलेत. आणि जो मेन आहे जो फोडणार इकडे तो आणून ठेवलाय पहिलेच आणि रस्सी वगैरे सगळं. आणि हे अशी डोळ्याला पट्टी लावून वगैरे फोडणार. आता उद्याच्या उद्याचा ब्लॉग ह्याच्यातच कंटिन्यू करीन. तर आता पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो. इकडे पहिल्या माळ्यावरच ब बांधणार आहे रस्सी. जास्त जास्त मोठी आमची दहीहंडी असते, तीन चार थराचीच असते. तर आता उद्या बघू उद्या. चला तर आता जातो आम्ही घरी, भेटतो उद्या सकाळी तुम्हाला. सकाळ झाली, उठलोय मी. आता नऊ वाजले, नऊ ना साडेआठ वाजले. तर पाऊस चालू आहे इकडे भरपूर. आज पावसात दहीहंडी खेळायची आता. तर आता आपण खाली खाली जाऊ, बघू आता सगळं हंडी बिंडी काय आणले, आता तयारी करू. की वगैरे इकडे ठेवले सगळं. आणि आता आपण स्पीकर काढूया. गाईस गाळा थोडा. आता हे स्पीकर वगैरे काढतोय आता मस्त. आपण स्पीकर वगैरे लावू, आता चालू करून बघू. गणपती स्पीकरच आपले सगळे हे. चला आपण आता बाहेर नेऊयाला. आली अभी ऑन करते. ची प्रॅक्टिस चालू आहे आता. आता तीन चार झाले आमचे. आणि ही वैष्णवी, ए इसको टॉप पे चढाव. इकडे मटकी वगैरे बनवतात ते लोक. आणि तिकडे प्रॅक्टिस चालू आहे. मी पण होतो प्रॅक्टिस मध्ये, पण आता व्हिडिओ मध्ये आलो. गाइस जो बाजू वाले बिल्डिंग का भी बन रहा है. और दहीहंडी फोड़ने वाली हो प्रियंका चोपड़ा, आप देख सकते हो, वो दहीहंडी फोड़ने वाली है. चिल्लर आणायला तर पन्नास रुपये चिल्लर आणलेत मी.
चिल्लर चिल्लर की बात
पैसों की बारिश हो रही है दत्तात्रय अपार्टमेंट.
ब्लॉक कर लिया, पैसा दिख लिया,
ये दे चार. हाँ अरे और एक देना. हाँ तो गाइस पैसों की बारिश हो रही है दत्तात्रय अपार्टमेंट पे.
कुछ काम का नहीं तू तो पैसे पण
अब ब्लॉग में डालूंगा, सब लोग देखेंगे मेरा ब्लॉग. तो गाइस दत्तात्रय अपार्टमेंट का ये कितना पगार मिलता है देखो.
राणी, रोज राजाने मटकी एक मटकी में फोड़ता है.
तर काय, आता अंडी फोडून झालेली आहे. मला हे सगळे लेट आले. अंडी फोडून झाली आता. ती दुसरी अंडी लावली आता. हा, मार राज, मार. काय, आता मटकी फोडून झाली आहे. आता यांचं हे चालू आहे. और ये आपका पागल है दिमाग की थोडी.
सर्व चाललोय आपण नाक्यावर. आता संध्याकाळ झाली, आता नाक्यावर जाऊ. नाक्यावरची dahi handi होती ती बघू. चला.
गोविंदा पथक.
जान्हवी कॉम्प्लेक्स पुरस्कृत जगदीश दादा सुतार यांच्या माध्यमातून संकल्पनेतून साकारलेली ही मानाची हंडी. सावकाश.
दूसरी बार है क्या?
दूसरी बार क्या, फर्स्ट अटेम्प्ट है.
इथे पाचचा प्रयत्न आता आणि इथे आपण घेऊया या अनुषंगानं. भूषण पाटील आपण रेडी आहेत. भूषण पाटील सर आणि संदेश पाटील सरांच्या चार सक्सेस, आणखीन दोन. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या या पथकासाठी व्हायला हव्या. काय कमालीनं विदाऊट शिडी का म्हणून वसईमध्ये काहीतरी आम्ही वेगळं करून दाखवू, आम्हाला कन्व्हिन्स केलं आणि तोच प्रयत्न सध्या चालू आहे. एक नंबर टाळ्या व्हायला पाहिजे या गोविंदा पथकासाठी. सहा तर वसई तालुक्यात विदाऊट शिडीनं प्रथमतः. वा, बोल बजरंग गणपती बाप्पा. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. विदाऊट शिडीनं प्रथमतः वसई तालुक्यात सहा थर साई माऊली गोविंदा पथक. आता ऐकणार आहोत.
सार्वजनिक गणेशोत्सव युवा मंडळ आयोजित श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व गोविंदा, सर्व प्रेक्षक, सर्व नागरिक बंधू भगिनींचं स्वागत. आपल्याला अत्यंत चांगल्या रीतीने महाराष्ट्रातला हा साहसी खेळ बघायला मिळतोय. सर्व गोविंदाने नियम शिस्त पाळून हा गोविंदा साजरा करावा. मंडळाने खूप चांगली सोय केलेली आहे.
उत्सव साजरा करावा. भारतीय परंपरेतील हा एक चांगला वेगळा आगळा असा उत्सव, ज्यामध्ये प्रत्येक माणूस दुसऱ्याला आपल्या खांद्यावरनं वर नेण्याचा प्रयत्न करतो आणि यशस्वी होतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद नाना.
आता आलोय आपण बिल्डिंगमध्ये, आता जाऊ घरी, थोडा आराम करू. बघून आलो सगळं ते आज नाग वालू वालूचं बघितलं आणि जालूच्या इकडचं बघितलं. चला, काय काय झालं तर डायरेक्ट वरतून खाली पडले. खूप असं दहीहंडी एकदम सेफली खेळलं पाहिजे. गाईस, आता ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग एंड करायचा टाईम आला. भेटतो तुम्हाला लवकरात लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जो ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल मराठीमध्ये तर लाईक अँड सबस्क्राईब. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.